इयत्ता पहिली, विषय मराठी, घटक क्रमांक 13, अक्षरगट क्रमांक 3, न स प त उ ऊ. संपूर्ण घटक एकाच व्हिडिओमध्ये कव्हर केल्यामुळे हा व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो, तेव्हा शेवटपर्यंत हा व्हिडिओ अवश्य पहा. तसेच यापूर्वीचे अक्षर गट क्रमांक 1 आणि अक्षर गट क्रमांक 2चे व्हिडिओ पाहिले नसतील तर ते डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तेथून अवश्य पहा. सुरुवातीला आपण अध्ययन निष्पत्ती पाहूयात. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 10.1. विद्यार्थी अक्षरांच्या ध्वनीमधून स्वर व व्यंजनांचे ध्वनी वेगळे करतो. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 10.1.2. विद्यार्थी शब्दातून अक्षरांचे ध्वनी वेगळे करतो. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 10.3.3. विद्यार्थी वर्णमालेतील सर्व अक्षरे आणि स्वरचिन्हे वापरून स्वतः शब्द लिहितो आणि त्यावरून वाक्य सांगतो. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 10.4. विद्यार्थी योग्य उच्चार आणि ध्वनिविरामासह लहान परिच्छेद अचूकपणे वाचतो. चित्र बघ, नाव सांग व दाखव. न नळाचा, न नाकाचा, न नगराचा, स समईचा, स सस्याचा, स सनईचा, प पतंगाचा, प पपईचा, प पानाचा. न स प चा आवाज ऐक. न स प अक्षरे बघ. न स प अक्षरांना गोल कर. सुरुवातीला आपण न हे अक्षर पाहूयात आणि न अक्षराला गोल करूया. नाक. नाक या शब्दामध्ये न कुठं आहे पहा. हे आहे न, म्हणून आपण न या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे भजन. भजन या शब्दामध्ये न कुठं आहे पहा. हे आहे न, म्हणून आपण न या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे वानर. वानर या शब्दामध्ये हे न आहे, म्हणून आपण नला गोल करूया.
आता आपण स या अक्षराला गोल करूयात. स सनई. सनई या शब्दामध्ये स कुठं आहे पहा. हे आहे स, म्हणून आपण स ला गोल करूया. पुढचा शब्द आहे सई. सई या शब्दामध्ये स कुठं आहे पहा. हे आहे स, म्हणून आपण स या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे मासा. मासा या शब्दामध्ये स कुठं आहे पहा. हे आहे स, म्हणून आपण स ला गोल करूया. आता आपण प या अक्षराला गोल करूया. पहिला शब्द आहे पान. पान या शब्दामध्ये प कुठं आहे पहा. हे आहे प, म्हणून आपण प या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे पपई. पपई या शब्दामध्ये प कुठं आहे पहा. हे आहे प, म्हणून आपण प या अक्षराला गोल करूया. इथे आणखी एक प आहे, म्हणून आपण या प ला देखील गोल करूया. पुढचा शब्द आहे परात. परात या शब्दामध्ये प कुठं आहे पहा. हे आहे प, म्हणून आपण प या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे काप. या शब्दामध्ये प कुठं आहे पहा. हे आहे प, म्हणून आपण प या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे पाय. पाय या शब्दामध्ये प कुठं आहे पहा. हे आहे प, म्हणून आपण प या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे नगर. नगर या शब्दामध्ये न कुठं आहे पहा. हे आहे न, म्हणून आपण न या अक्षराला गोल करूया. गिरव, लिही व म्हण. आता आपण अक्षरे गिरवूया. सुरुवातीला न हे अक्षर पाहूयात. हा आहे पहिला स्ट्रोक. उभी रेघ म्हणजे दुसरा स्ट्रोक आणि आडवी रेघ म्हणजे तिसरा स्ट्रोक. याप्रमाणे आपण न हे अक्षर गिरवूयात. न नळाचा, न नाकाचा, न नगराचा, न न न न याप्रमाणे आपण न हे अक्षर काढूया. आता आपण स हे अक्षर कसे काढायचे ते पाहूया. सुरुवातीला हा आहे पहिला स्ट्रोक, हा दुसरा स्ट्रोक, हा तिसरा स्ट्रोक, उभी रेघ म्हणजे चौथा स्ट्रोक आणि आडवी रेघ म्हणजे पाचवा स्ट्रोक. याप्रमाणे आपण स हे अक्षर काढूया. स समईचा, स सस्याचा, स सनईचा, याप्रमाणे आपण स हे अक्षर काढूयात. स स स स. आता आपण प हे अक्षर काढूयात. हा आहे पहिला स्ट्रोक, उभी रेघ म्हणजे दुसरा स्ट्रोक आणि आडवी रेघ म्हणजे तिसरा स्ट्रोक. याप्रमाणे आपण प हे अक्षर काढूयात. प पतंगाचा, प पंतीचा, प पानाचा, प पायाचा आणि याच प्रकारे आपण प हे अक्षर काढूयात. प प प. आता आपण त या अक्षराची ओळख पाहूया. त तलवारीचा, त तराजूचा, त तबल्याचा, उ उखळाचा, उ उशीचा, उ उडीचा, उ उसाचा, उ पावसाचा, उ नऊचा, त उ ऊ आवाज ऐक, त उ ऊ अक्षरे बघ, त उ ऊ अक्षरांना गोल कर. सुरुवातीला आपण त हे अक्षर गोल करूयात. पहिला शब्द आहे तवा. या शब्दामध्ये त कुठं आहे पहा. हे आहे त, म्हणून आपण त या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे ताट. ताट या शब्दामध्ये त कुठं आहे पहा. हे आहे त, म्हणून आपण त या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे तबला. तबला या शब्दामध्ये त कुठं आहे पहा. हे आहे त, म्हणून आपण तला गोल करूया. आता आपण उ या अक्षराला गोल करूया. पहिला शब्द आहे उमा. उमा या शब्दामध्ये उ कुठं आहे पहा. हे आहे उ, म्हणून आपण उ या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे उडी. या शब्दामध्ये उ कुठं आहे पहा. हे आहे उ, म्हणून आपण उ या अक्षराला गोल करूया.
पुढचा शब्द आहे उलट. उलट या शब्दामध्ये उ कुठं आहे पहा, हे आहे उ, म्हणून आपण उ या अक्षराला गोल करूया. आता आपण उ उसाचा या अक्षराला गोल करूया. पहिला शब्द आहे ऊस. ऊस या शब्दामध्ये उ कुठं आहे पहा, हे आहे उ, म्हणून आपण उ या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे नऊ. या शब्दामध्ये उ कुठं आहे पहा, हे आहे उ, म्हणून आपण उ या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे खाऊ. खाऊ या शब्दामध्ये उ कुठं आहे पहा, हे आहे उ, म्हणून आपण उ या अक्षराला गोल करूया. गिरव, लिही व म्हण. आता आपण दिलेली अक्षरे गिरवूया. सुरुवातीला आपण त या अक्षरापासून सुरुवात करूया. हा आहे पहिला स्ट्रोक, हा दुसरा स्ट्रोक आणि आडवी रेघ म्हणजे तिसरा स्ट्रोक. याप्रमाणे आपण त हे अक्षर गिरवूयात. त तराजूचा, त तलवारीचा, त तबल्याचा, त ताटाचा, त तव्याचा. आता आपण उ हे अक्षर गिरवूयात. हा आहे पहिला स्ट्रोक, हा दुसरा स्ट्रोक आणि आडवी रेघ म्हणजे तिसरा स्ट्रोक. याप्रमाणे आपण उ हे अक्षर काढूयात. उ उखळाचा, उ उशीचा, उ उडीचा. आणि याच प्रकारे आपण उ ह्या अक्षराचा लेखन सराव करूयात. आपण उ हे अक्षर काढूया. हा आहे पहिला स्ट्रोक, हा दुसरा स्ट्रोक, हा तिसरा स्ट्रोक आणि आडवी रेघ म्हणजे चौथा स्ट्रोक. याप्रमाणे आपण उ हे अक्षर काढूयात. उ उसाचा, उ पावसाचा, उ नऊचा, उ खाऊचा. आणि याच प्रकारे आपण उ हे अक्षर काढूयात. उकार. उकारचे दोन प्रकार आहेत. एक आहे पहिला उकार म्हणजेच ऱ्हस्व उकार आणि दुसरा प्रकार आहे दुसरा उकार किंवा दीर्घ उकार. सुरुवातीला आपण पहिला उकार पाहूया. हा आहे पहिला उकार आणि याचा उच्चार ऱ्हस्व म्हणजे हळू करावा. कसा? तर कला पहिला उकार कू, कला पहिला उकार कू, कला पहिला उकार कू.
असेच दुसरे अक्षर पाहूयात. मला पहिला उकार मू, मला पहिला उकार मू, मला पहिला उकार मू. लला पहिला उकार लू, लला पहिला उकार लू, लला पहिला उकार लू. घला पहिला उकार घू, घला पहिला उकार घू, घला पहिला उकार घू. पहिला उकार जोडून शब्द पुन्हा लिही. आपण दिलेल्या शब्दांना पहिला उकार देऊयात आणि शब्द पुन्हा लिहूयात. पहिला अक्षर आहे तला. यामध्ये आपण तला पहिला उकार देऊया. मग काय होईल? तला उकार तू ला, तुला. कमार या शब्दामध्ये आपण कला पहिला उकार देऊयात. मग काय शब्द तयार होईल? कला उकार कु मा र, कुमार. रमाल या शब्दामध्ये आपण रला पहिला उकार देऊयात. होईल रुमाल, रुमाल. सबक यामध्ये आपण सला पहिला उकार देऊयात. सला पहिला उकार सुबक, सुबक, सुबक. दुसरा उकार हा आहे दुसरा उकार आणि याचा उच्चार दीर्घ करावा म्हणजे थोडा मोठा करावा. जसे बला दुसरा उकार बू, बला दुसरा उकार बू, बला दुसरा उकार बू. नला दुसरा उकार नू, नला दुसरा उकार नू, नला दुसरा उकार नू. सला दुसरा उकार सू, सला दुसरा उकार सू, सला दुसरा उकार सू. पला दुसरा उकार पू, पला दुसरा उकार पू, पला दुसरा उकार पू. दुसरा उकार जोडून शब्द पुन्हा लिही. आता आपण दुसरा उकार जोडूयात आणि शब्द पुन्हा लिहूया. पहिला शब्द आहे पल. यामध्ये आपण पला दुसरा उकार देऊया. मग काय होईल पहा शब्द तयार. पला दुसरा उकार पूल, पूल. पुढचा शब्द आहे तप. यामध्ये आपण तला दुसरा उकार देऊयात. तला दुसरा उकार तूप, तूप. पुढचा शब्द आहे सण. यामध्ये आपण सला दुसरा उकार देऊयात. सला दुसरा उकार सून, सून. पुढचा शब्द आहे कापस. यामध्ये आपण पला दुसरा उकार देऊयात. मग काय तयार होईल पहा.
कापूस, कापूस. वाच व लिही. इथे डाव्या बाजूला आपल्याला काही अक्षरे दिलेली आहेत आणि उजव्या बाजूला स्वर दिलेले आहेत, जसा काना, पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, पहिला उकार आणि दुसरा उकार. आपण प्रत्येक अक्षराला याप्रमाणे स्वर लावूयात आणि त्याचा उच्चार करूयात. क, क, कला काना का. कला पहिली वेलांटी की. कला दुसरी वेलांटी की. कला पहिला उकार कू. कला दुसरा उकार कू. याप्रमाणे माझ्या मागे म्हणा. म, मला काना मा. मला पहिली वेलांटी मी. मला दुसरी वेलांटी मी. मला पहिला उकार मू. मला दुसरा उकार मू. ल, लला काना ला. लला पहिली वेलांटी ली. लला दुसरी वेलांटी ली. लला पहिला उकार लू. लला दुसरा उकार लू. घ, घला काना घा. घला पहिली वेलांटी घी. घला दुसरी वेलांटी घी. घला पहिला उकार घू. घला दुसरा उकार घू. र, रला काना रा. रला पहिली वेलांटी री. रला वेलांटी री. रला पहिला उकार रू. रला दुसरा उकार रू. ब, बला काना बा. बला पहिली वेलांटी बी. बला दुसरी वेलांटी बी. बला पहिला उकार बू. बला दुसरा उकार बू. न, नला काना ना. नला वेलांटी नी. नला दुसरी वेलांटी नी. नला पहिला उकार नू. नला दुसरा उकार नू. स. सला काना सा. सला पहिली वेलांटी सी. सला दुसरी वेलांटी सी. सला पहिला उकार सू. सला दुसरा उकार सू. प. पला काना पा. पला पहिली वेलांटी पी. पला दुसरी वेलांटी पी. पला पहिला उकार पू. पला दुसरा उकार पू. त. तला काना ता. तला पहिली वेलांटी ती. तला दुसरी वेलांटी ती. तला पहिला उकार तू. तला दुसरा उकार तू. शब्द तयार कर व लिही. आता आपण दिलेल्या अक्षरापासून काही शब्द बनवूया. मा आणि दुसरं अक्षर आहे सा. या दोन अक्षरापासून आपण शब्द बनवूयात. मासा, मासा. पहिला अक्षर आहे मा आणि दुसरं अक्षर आहे न. यापासून एक शब्द बनवूयात. मान, मान. पहिलं अक्षर आहे मा आणि दुसरं अक्षर आहे प. या दोन अक्षरापासून शब्द बनवूयात. माप, माप. पहिलं अक्षर आहे सु आणि दुसरं अक्षर आहे न. यापासून शब्द बनवूयात. सून, सून. पहिलं अक्षर आहे सु आणि दुसरं अक्षर आहे र. या दोन अक्षरापासून शब्द बनवूयात. सूर, सूर. पहिला अक्षर आहे सु आणि दुसरं अक्षर आहे री. शब्द तयार झाला सुरी, सुरी.
पहिला अक्षर आहे सु, दुसरा अक्षर आहे ई आणि यापासून शब्द तयार होईल सुई, सुई. पहिलं अक्षर आहे आ आणि दुसरा अक्षर आहे ई. या दोन अक्षरापासून शब्द तयार झाला आई, आई. पहिलं अक्षर आहे आ आणि दुसरं अक्षर आहे बा. शब्द तयार झाला आबा, आबा. पहिलं अक्षर आहे स आणि दुसरं अक्षर आहे न. या दोन अक्षरापासून शब्द तयार झाला सन, सन. पहिलं अक्षर आहे स आणि दुसरं अक्षर आहे ती. यापासून शब्द तयार झाला सती, सती. पहिलं अक्षर आहे स आणि दुसरं अक्षर आहे र. या दोन अक्षरापासून शब्द बनला सर, सर. ओळखा पाहू. आता इथे एक आपल्याला कोडे दिली आहे, ते आपण ओळखूयात. सुपासारखे कान माझे, चिमुकले डोळे, नाक एवढे लांब की जमिनीवर लोळे, खांबासारखे मोठे आहेत माझे पाय, सांगा बरे लवकर नाव माझे काय. आता पहा, ज्याचे सुपासारखे कान आहेत, नाक जमिनीवर लोळतं आणि पाय खांबासारखे मोठे आहेत, काय आहे बरं त्याचं नाव? आलं का लक्षात सर्वांना? हत्ती. या कोड्याचे उत्तर आहे हत्ती. हत्तीची सोंड जमिनीपर्यंत लोळते. दुसरे कोडे पहा. पाय माझे बारीक, डोक्यावरती तुरा, पावसाला झेलून मी फुलवी पिसारा, राष्ट्रीय पक्षी म्हणतात मला, नाव माझे काय पटकन बोला. तर एक पक्षी आहे, त्याच्या डोक्यावर तुरा आहे आणि पाऊस आला की तो आपला पिसारा फुलवतो. तसेच तो आपला राष्ट्रीय पक्षी देखील आहे. सांगा बरं त्या पक्षाचं काय नाव आहे? मोर. मोराच्या डोक्यावर तुरा असतो आणि पावसामध्ये मोर आपला पूर्ण पिसारा फुलवतो. शब्दशोध पाटी. शब्दशोध व लिही. इथे आपण दिलेल्या अक्षरापासून शब्द शोधूयात. पहिला अक्षर आहे घ आणि र, यापासून शब्द तयार झाला घर, घर.
घ आणि न यापासून काय शब्द तयार होईल पहा. घन, घन. आणखी एक शब्द शोधूयात. पहिला अक्षर आहे घ आणि दुसरं अक्षर आहे सा आणि शब्द तयार झाला घसा, घसा. पहिला अक्षर आहे आ आणि दुसरं अक्षर आहे ई. या दोन अक्षरापासून शब्द तयार झाला आई, आई. पहिला अक्षर आहे आ आणि दुसरं अक्षर आहे ता आणि यापासून शब्द तयार होईल आता, आता. पहिलं अक्षर आहे ला आणि दुसरं अक्षर आहे ल. या दोन अक्षरापासून शब्द तयार होईल लाल, लाल. पहिलं अक्षर आहे ब आणि दुसरं अक्षर आहे स आणि या दोन अक्षरापासून शब्द तयार होईल बस, बस. पहिलं अक्षर आहे र आणि दुसरं अक्षर आहे मा आणि यापासून शब्द तयार होईल रमा, रमा. पहिलं अक्षर आहे ता आणि दुसरं अक्षर आहे क. शब्द तयार होईल ताक, ताक. पहिलं अक्षर आहे ता आणि दुसरं अक्षर आहे र आणि शब्द तयार होईल तार, तार. पहिलं अक्षर आहे क आणि दुसरं अक्षर आहे ला. शब्द तयार होईल कला, कला. पहिलं अक्षर आहे उ आणि दुसरं अक्षर आहे न. यापासून शब्द बनेल ऊन, ऊन. पहिलं अक्षर आहे मा आणि दुसरं अक्षर आहे सा आणि यापासून शब्द बनेल मासा, मासा. अशाच प्रकारचे आपण शब्द बनवूयात. वाचन पाठ 3. आला आला पाऊस आला, सरसर सरसर पाऊस आला, काका काकू पाऊस बघा, कुमार पूनम पाऊस बघा, आला आला पाऊस आला. आता मला सांगा, पाऊस कसा आला?
पाऊस सरसर आला. पाऊस कोण कोण बघत आहे? काका, काकू, कुमार, पूनम पाऊस बघत आहेत. पाऊस आल्यावर काय होते? पाऊस आल्यावर सगळीकडं हिरवळ होते. पाऊस आला नाही तर काय होईल? पाऊस आला नाही तर आपल्याला प्यायला पाणी मिळणार नाही, पिके येणार नाहीत आणि सगळीकडं दुष्काळ पडेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि इतरांना देखील शेअर करा. इयत्ता पहिलीचे सर्व विषयांचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला अवश्य सबस्क्राईब.